राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुका पावसाच्या थैमानामुळे पुढे ढकलण्यात आल्या आहेत. राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणानं हा निर्णय घेतला आहे. सहकारी संस्था म्हणजे ग्रामीण आणि शहरी अर्थसंस्थेचा कणा. या निवडणुका का महत्त्वाच्या आहेत आणि त्या कोणत्या घटकांसाठी उपयुक्त आहेत, या निवडणुका केव्हा घेणार याबद्दल जाणून घेण्यासाठी पहा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. राज्यात सध्या मुसळधार पावसानं हाहाकार माजवलाय. रस्ते जलमय, शेती पाण्यात आणि दैनंदिन जीवन विस्कळीत. या पार्श्वभूमीवर राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणानं एक मोठा निर्णय घेतला आहे, तो म्हणजे सहकारी संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याचा. राज्यातील अ आणि ब वर्गातील सहकारी संस्थांच्या निवडणुका आता 30 सप्टेंबर 2025 पर्यंत पुढे ढकलण्यात आल्या आहेत. हा निर्णय 19 ऑगस्ट 2025च्या शासकीय आदेशानुसार घेण्यात आला आहे. सहकारी संस्था या शहरी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा मानल्या जातात. चांदा ते बांदा पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. नद्यांना पूर आलेत, अनेक गावांचा संपर्क तुटलाय. एकूणच पावसामुळे राज्यातील परिस्थिती गंभीर आहे. अशा परिस्थितीत सहकारी संस्थांच्या निवडणुका घेतल्या तर निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडणं शक्य होणार नाही. मात्र निर्णयातून काही संस्थांना वगळण्यात आलंय. ज्या सहकारी संस्थांच्या निवडणूक प्रक्रियेतील चिन्ह वाटपाचा टप्पा पूर्ण झालाय आणि संस्था तसेच निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पहिली पदाधिकारी निवडणूक प्रक्रिया प्रलंबित आहे, अशा संस्था त्यातून वगळण्यात आल्या आहेत. इतकंच नव्हे तर ज्या संस्थांना न्यायालयाने निवडणूक घेण्याचे आदेश दिले आहेत त्यांनाही वगळण्यात आलंय. आता प्रश्न असा आहे की या निवडणुका पुढे कधी होणार? प्राधिकरणानं जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार 1 ऑक्टोबर 2025 पासून निवडणूक प्रक्रिया पुन्हा सुरू होईल. यात नामांकन, छाननी, चिन्ह वाटप आणि मतदान यांचा समावेश असेल. पावसात मतदान प्रक्रिया राबवणं आणि मतदान करणं हे कठीण होतं, त्यामुळे ऑक्टोबरमध्ये निवडणुका होत असतील तर उत्तमच, असं काहींचं म्हणणं आहे. सहकारी संस्था ही लोकशाहीची छोटी आवृत्ती आहे. त्या सदस्यांच्या हितासाठी चालवल्या जातात आणि निवडणुकांद्वारे संचालक मंडळ निवडलं जातं. या निवडणुका महत्त्वाच्या आहेत कारण त्या पारदर्शकता, जबाबदारी आणि सदस्यांच्या अधिकारांची हमी देतात. मात्र पारदर्शी व्यवहार नसेल तर संस्था अडचणीत येऊ शकतात. ज्या संस्था कर्ज बुडवतात किंवा भ्रष्टाचार करतात त्या संस्था अडचणीत येतात आणि त्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतं. त्यामुळे सहकारी संस्थांमधील नियमित निवडणुकांमुळे सदस्यांना विश्वास मिळतो आणि संस्था ही टिकून राहते. या संस्था प्रामुख्याने शेतकरी वर्गासाठी उपयुक्त असतात. दूध, साखर, शेती उत्पादनांच्या सहकारी संघाद्वारे बाजारपेठ उपलब्ध करून देणं, कर्ज मिळवून देणं अशी महत्त्वाची कामं करतात. शहरी भागात गृहनिर्माण सोसायटीद्वारे घर बांधणी आणि देखभाल सुलभ होते. क्रेडिट सोसायटी छोट्या व्यावसायिक आणि कामगारांसाठी कर्ज पुरवतात, ज्यामुळे आर्थिक स्थैर्य येतं. ग्राहक सहकारी संस्था स्वस्त वस्तू पुरवून सामान्य माणसाला फायदा देतात. एकूणच ग्रामीण विकास, रोजगार निर्मिती आणि सामाजिक न्यायासाठी या सहकारी संस्था अत्यंत उपयुक्त आहेत. महाराष्ट्रात तर लाखो सहकारी संस्था आहेत ज्या अर्थव्यवस्थेला चालना देतात.
सहकारी निवडणुका लोकशाही मजबूत करतात. शेतकरी, कामगार, महिलांसाठी त्या सशक्तीकरणाचं साधन आहेत. सहकारी संस्थांच्या निवडणुकीसाठी 1 ऑक्टोबरपासून नवं वेळापत्रक लागू होणार आहे. त्यामध्ये नामांकन प्रक्रिया 1 ते 15 ऑक्टोबर, छाननी 16 ते 20 ऑक्टोबर, चिन्ह वाटप 21 ते 25 ऑक्टोबर आणि मतदान 30 ऑक्टोबरला होईल असं नवं वेळापत्रक असू शकतं. निवडणूक प्राधिकरणाच्या निर्णयामुळे काही संस्थांना तयारीसाठी वेळ मिळाला आहे. त्यामुळे या निवडणुका निष्पक्ष होतील असा काहींनी विश्वास व्यक्त केला आहे. पावसामुळे सहकारी संस्थांच्या निवडणुकांना तात्पुरता ब्रेक मिळाला आहे. सहकारी संस्था महाराष्ट्राच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावतात. निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या तरी त्या लोकशाही प्रक्रियेचा भाग आहेत. त्यामुळे सदस्यांनी सतर्क राहावं आणि निवडणूक प्रक्रियेत सहभागी होणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.